हे घ्या फुलं तुमच्या साडीच्या रंगाची, अबोलीची.
होय. बर. काय आज काय केलंस का तयारी तू काय सांगितलेली?
काय करायचं होतं?
पॅटीस.
होय का?
मी तुला दिलं ते काढून, खिसून ठेव, तयारी करून ठेव, मग आपण करूया.
नाही, मी विसरले.
केलंस? आई ग, चल.
आता करूया मग.
आता कधी होणार?
करूया पटपट.
चल चल. सूर्याना केलीस की तयारी ग? <laughs> माझी मजा करते काय?
होय.
<laughs> बरोबर केलं.
बघा काय काय.
हे बघ, बटाटा, बीट, हे तांदळाचे पीठ आहे, हे आलं लसूण पेस्ट आहे, हे हरभरे ओले क्रश करून घेतलेले आणि गाजर, बरोबर केलंय.
बीट, हां, गाजर,
आणि हा रवा, कॉर्नफ्लॉवर, तेल आणि मीठ, बरोबर आहे.
कॉर्नफ्लॉवर. हम्म.
एवढंच करायचं होतं. <laughs> गंमत करते काय माझी?
हो.
<laughs> चला आली, आपण आता सुरुवात करूया.
हम्म.
हे पॅटीस करायचे. हे मी हे बघ, तुला सांगितलं होतं, बटाटा खिसून पाण्यातनं घालून ठेवलाय, त्यामुळे पांढरा शुभ्र झालाय बघ, आहे तसा राहिलाय.
बटाटा. पाण्यात काढला.
तुला सांगितलं होतं, त्यामुळे चांगली तयारी केलीस बरं का बाळा. हे गाजर मोठा चांगला भरपूर खिस पडलाय की. मोठं होतं, हा मोठं होतं.
मोठं होतं गाजर.
आता हे बीट घालूया. चांगले होणार आहेत पॅटीस.
हम्म.
तुला आवड हरभरे
स्मॅश केलं त्याच्यावर.
क्रश केले, हां छान. हे आलं लसूण पेस्ट. अगं ती शिमला मिरचीचं तू असं केलंस, खिसून केलंय का?
हे ही शिमला मिरचीच आहे, ती मिरची नाहीये, खिसली.
बर बर बर, असं दे, चालतंय. ते काय मिक्सच होणार आहे त्यात. मग साधी मिरची घालायला नको आता.
हम्म.
आता हे सगळं थोडंसं हे करू आपण, एकत्र करू.
आता.
आणि त्याच्यामध्ये आता कॉर्नफ्लावर आणि तांदळाचं पीठ घालणार आहे आपण.
हम्म.
आता हे आधी तांदळाचं पीठ घालते मी. बघायचं कसं कसं किती होतंय त्यात, ते लागतंय किती त्याला. अजून आपल्याला मीठ घालायचं त्यात, कॉर्नफ्लॉवर घालायचं आहे.
हम्म.
हे बाइंड हे करण्यासाठी, कवर करण्यासाठी ह्याचा वापर आहे बरं का. आपल्याला असं जास्त वापरायचं नाही आहे, कारण भाज्याची टेस्ट मेन त्यात आली पाहिजे.
हम्म.
म्हणजे प्रत्येक आपण घातले की नाही ते, हां व्हेजिटेबल पॅटीस.
व्हेजिटेबल पॅटीस.
असं अजूनही कुठल्याही भाज्या पण ॲड करू शकतो आपण त्याच्यामध्ये. थोडंसं लागलं तर गरजेनुसार अगदी जराशे पाण्याचं थोडंसं शिंतोडा द्यायचा नंतर. आता आपण कॉर्नफ्लॉवर घालूया. कॉर्नफ्लॉवर काय करतं माहिती आहे का म्हणाली?
हम्म.
खरपूस करण्याचं काम करतं, म्हणून कॉर्नफ्लॉवर घालायचं. आणि तांदूळ जमवून ठेवतं ते सगळ्या ह्याला.
हम्म.
हे असं मिक्स करूया.
हम्म.
छान होतात. आता मीठ घालूया आपण थोडं. हळद राहिली की ग म्हणाली.
हम्म.
हळद घालूया थोडीशी, थोडंसं मिरची पूड घालूया चवीला.
तिखट. हम्म.
थोडीशी हळद पण घालूया, कारण आपल्याला पॅटीस खमंग केलं पाहिजे.
हम्म.
थोडंसं हिंग घालू, एवढा थोडंसंच घालायचा चवीपुरता. आता मीठ घालून घेते.
हम्म.
जरा लागते थोडंसं पाण्याने. आता थोडं ओलसर करायचं ते, जास्त पाणी घालायचं नाही याला, मळायचं नाही आहे त्याला, कारणापुरतंच पाणी वापरू. थोडं कच्चं तेल नंतर घालू आपण.
हम्म.
हे बघ आता ओलं व्हायला लागलं कसं. हे जमतं एकत्र पॅटीस छान होतात.
हम्म.
हे एक म्हणाली असे करायचे हे.
हम्म. छान झाले.
आणि हे फक्त रव्यामध्ये असे खालीवर करून घ्यायचे. ह्याच्यावर रवा म्हणजे छान खरपूस हे भाजतात तेलावर.
हम्म.
हे तळायचे नाही तर हे असे फ्राय करायचे, मस्त होतात अगं.
हां, छान झाले. छान दिसत आहेत ना?
हो, झाले तयार. आता आपण फ्राय करून घेऊ.
आता हां.
हे तेलावर फ्राय करायचे, तळायचे नाहीत बरं का.
हम्म.
थोडंसंच तेल टाकायचं, नंतर जसे टाकू ना तसं नंतर कडेनं चमच्यानं आपण परत हे करू.
हां.
आणि हे बघ असे थोडे थोडे आपण फ्राय करायचे, ते मस्त होतात लगेच.
हम्म.
होत आले की हळूहळू हलवायचं. त्याच्याकडं आणि थोडंसं तेल सोडायचं. हे बघ
हम्म.
मागचे पुढे घ्यायचे, मग जरा लक्ष ठेवून जरा करायचं. मग म्हणाली पॅटीस छान झाले का नाही आज?
मस्त. माझ्या आवडीचा पदार्थ.
<laughs> हो, तू लग्नात रुसून बसली ती, मला पॅटीस पाहिजेत. <laughs>
पॅटीसच ठेवले त्यामुळे.
म्हणून म्हणलं पॅटीस करूया, मनालीला आवडतात. तसेच होतात खरपूस चांगलं.
हम्म.
हे आता पुन्हा थोडंसं तेल वरनं सोडायचं त्याला, मग फ्राय होतात चांगले, लगेच भाजतात.
हम्म.
आणि वास कसं सुटलाय म्हणाले.
मस्त.
हो, आणि काय होतंय लगेच.
लगेच खावे. हो.
घरात आता सिजनेबल भाज्या आहेत भरपूर, त्यामुळं सगळं करायचं आता.
हम्म.
Patties
Full matching, sari matching, patties पण मॅचिंग.
patties पण मॅचिंग. <laughs> मग
चला खाऊया.
हो, हे बघ.
मस्त.
मस्त.